तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. आज माझा वाढदिवस आहे, 9 जानेवारी. तर आज ट्रॅक्टरचं काम पण आहे, काम पण करायला पाहिजे. हे परवा रोटर मारलेला आपण त्या दिवशी रात्री डिझेल बिझेल संपलं होतं माहिती आहे काय, ती पलीकडची पट्टी होती पहिले ही पट्टी. आता हे साल सोडायचं आहे. मालकानं सांगितले 3 फूट, आत्ता हे आहे आपलं 4.5 फूट आहे. आता हे इथंपर्यंत जोडायचं. चला, इथं मोबाईल धरायला कोण नाही, काही नाही, आपला आपणच जोडायचं आहे. त्यामुळं जोडतो पहिल्यांदा आणि मग तुम्हाला दाखवतो मी. चला, पाळं तर आता इकडचं इकडे घेतले. इथं होतं 4.5ला, 3ला घेतले. आता हे. आता मागची पाळं, आता एक कानं जरासं हे करायचं, हे पूर्ण शेवटच्या होलला गेला पाहिजे. चला, इथलं तर साल मारून झालं. दमवलं जरा हे, कारण का पहिलं होतं 4 फूट, आता पाडायचं 3 फूट. ते पण बलराम रोटर आणि सालला ते काय मेळ बसत नाही, तरी बी पडल्याच साल तसं. चला नेक्स्ट पट्टी आता, नेक्स्ट आता आता हे बघा आमचा मालक कसं बसला.
काय आला काय नंबर तिकडं करून जोडला ते.
चला, सालतीन मारून सगळं झालं. मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कसा जे अजून कोण सबस्क्राईब करत नाही त्यांनी सबस्क्राईब करा. नवीन नवीन असंच तुम्हाला नवीन व्हिडिओ घेऊन येतो. तोपर्यंत नमस्कार, राम राम, राधे राधे, जय महाराष्ट्र.